कसं काय मंडळी, बघा हा उडीद वडा किती क्रिस्पी आणि मऊ आहे, बाहेरून खुसखुशीत, आतून अगदी सॉफ्ट. आता हळूच सांबारमध्ये बुडूया. आता आपण बघूया सामग्री. सगळ्यात आधी घ्यायचं एक कांदा, एक टोमॅटो, त्यानंतर ना एक मोठी वाटी उडीद डाळ, एक वाटी तांदूळ पीठ, एक वाटी मिक्स डाळ, एक चमचा हळद, 2 चमचा सांबर मसाला, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गूळ पावडर, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 5 ते 6 लसूण पाकळ्या, आवश्यकतेनुसार चिंच, चवीनुसार मीठ. तुम्ही या सामग्रीचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे. सर्वात आधी उडीद डाळ मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये पुढे परफेक्ट बॅटर बनवायची एक टीप सांगितलेली आहे, त्यासाठी थोडंसं वेट करा. आता ही डाळ एका बाउलमध्ये काढून त्यात तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि चमच्याने त्याला नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर थोडा वेळ मुरायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण सांबारची तयारी करू. आता कुकरमध्ये मिक्स डाळी टाकून घ्यायच्या, मूग आणि मसूर डाळ. त्यानंतर त्यात आपण टाकणार आहे कापलेला कांदा आणि टोमॅटो. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहोत आपण. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, त्यानंतर आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, त्यानंतर आवश्यकतेनुसार चिंच आणि यात 1 चमचा तेल घालून आता आपण कुकर बंद करणार आहोत. आता कुकर गॅसवर ठेवून 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आता बॅटर पुन्हा एकदा हलवून घ्या. थोडं बॅटर पाण्यात टाकायचं आहे. हे एकदम तुम्हाला छान टीप सांगत आहे. जर ते वर तरंगलं तर समजा बॅटर एकदम आपलं परफेक्ट झालं आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कसं वर तरंगतंय. कुकर थंड झाल्यावर उघडा आणि मॅशरने नीट मॅश करून घ्या. जर तुम्हाला मॅश घ्यायचे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओमध्ये वापरलेल्या इतर गोष्टी पण तुम्ही घेऊ शकता. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मोहरी, जिरे, लसूण, हळद, लाल तिखट, धनेपूड आणि सांबर मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्याला नीट परतून घ्यायचं आहे. तसंच मसाले आपले जळून जाऊ नयेत त्यासाठी गरजेनुसार त्यात आपण पाणी टाकणार आहोत.
आता कुकरमधील शिजवलेली डाळ या फोडणीत टाकणार आहोत. थोडं पाणी घालून चमच्याने त्याला आपण हलवणार आहोत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, तसंच त्याबरोबर गूळ पण घालून घ्यायचा आहे आणि याला नीट मिक्स करायचं आहे आणि उकळी येण्यासाठी याला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला झटपट रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण पाहूयात व्हिडिओमध्ये पुढे. बघा आता सांबरला छान उकळी आलेली आहे. आता वडा तळायची वेळ आली आहे. पॅनमध्ये तेल गरम करा, हाताला थोडं पाणी लावा आणि बॅटरमधून छोटे गोळे सोडा. सोनेरी रंग येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. आता सर्व काही तयार झालेलं आहे, एकदम रेडी. आता आपण सगळ्यात आधी सांबर घेऊयात वाटीमध्ये. छान असं लालसर सांबर दिसतंय बघा, पाहून तोंडाला पाणी सुटतंय. आणि प्लेटमध्ये आता आपण घेणार आहोत उडीद वडे. उडीद वडे आपण किती क्रिस्पी झालेत हे बघू शकता, आतून एकदम मऊ असे झालेत. तुम्ही डीप करून खाल्लेत तर आणखी छान असे लागतील. बघा किती सुंदर दिसतात ते. ही आहे आपल्या घरच्या घरी तयार केलेली उडीद वडा आणि सांबरची जोडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खाली कमेंट करा तुम्हाला अजून कोणत्या व्हिडिओज पाहायला आवडेल. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेल्या बॉक्समध्ये क्लिक करून आपल्या चॅनलवरील इतर व्हिडिओ पण पहा. तोपर्यंत खात राहा, बनवत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.